मग चला या लाईव्ह ला. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये. आमची व्हिडिओ बघत जा. आमचे कामावरचे व्हिडिओ असतात, कलर पेंटिंगचे कामं करतात आम्ही. कसे कॉमेडी करत, जसे बोलतात लेकरं कॉमेडी करतात तसे व्हिडिओ असतात. तर व्हिडिओ बघा आमची कशा आहेत तर. बघा आमची कशा आहेत. छान आमचे काका असतात व्हिडिओमध्ये, कारण की त्याचे व्हिडिओ म्हणजे प्रॉपर कॉमेडी आहेत, ते सिरियसली कॉमेडी करतात. welcome आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला काहीतरी या. या बाबांना लाईव्ह मध्ये काहीतरी बोला, सांगा हाय. तो welcome आहे तुमचं लाईव्ह मध्ये आमचं. बोला चला. हा नाही, मोबाईल माझा. Welcome to my live. कोणी नवीन आलेले मंडळी चॅनल सबस्क्राईब करा ना, लाईक लाईक पण करा. Welcome आमच्या लाईव्ह मध्ये. आमचे व्हिडिओ बघत जा थोडे. आमचे व्हिडिओ कामावरचे व्हिडिओ असतात छान. कामावरचे पोरं थोडंफार कॉमेडी करतात.
आमची जे का बोला. नवीन आलेले सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट पण करा.
लवकर दहा रुपये द्या, लवकर द्या.
दहा रुपये कशासाठी आता?
द्या ना हो पप्पा.
काय बिस्किट आणलं ते आता?
अरे बिस्किट आणलं मला होता नाही घ्यायची होता ना.
तो तो रेगडीवाला आला.
हा लेकरीवाला.
लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. Welcome आहे तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये. बोला बोला. मी कसे क्रीम बिस्किट आणलाय ना चहा सोबत खायला, हा असा पोरगा आहे. चला बोला, करा कमेंट करा. कशा का आहात सांगा तुम्हाला पण. आमचे कामावरचे व्हिडिओ असतात, कलर पेंटिंगचे कामं घेतो आम्ही, त्याच्यावर व्हिडिओ काढतो. बरोबर थोडंफार कॉमेडी करत जाऊन बघत जा एक वेळा आमच्या चॅनलवर बी. More thekedar म्हणून आमचं चॅनल आहे, जाऊन एक वेळा व्हिजिट करून बघा, छान आहात व्हिडिओ. तरी सर्वांनी लाईव्ह मध्ये चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. काहीतरी कमेंट करा, कमेंट करा, बोला बोला. लाईव्हला लाईक करा, करा कमेंट करा. या बाबा बोला. काही नवीन आलेले पाहुणे मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा. बोला काहीतरी, कोण कुठून आहे सांगा फटाफट. लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले पाहुणे मंडळी आणि लाईव्हला पण लाईक करा. एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा, कमेंट करा, बोला.
नवीन आले पाहुणे मंडळी, लाईव्हला सबस्क्राईब करा, कमेंट पण करा, काहीतरी बोला. आमच्या चॅनलवर जाऊन आमचे व्हिडिओ बघा कसे काय आहेत. तर आवडले तर लाईक अँड लाईक पण करजा, कमेंट पण करजा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं मोरे thekedar त्याच्या व्लॉग्समध्ये. नवीन आलेली पाहुणे मंडळी, लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, कमेंट करा. आपण किती जण येतात, एक जण कमेंट नाही टाकत. चाळीस चाळीस जण येतात पण एक जण काय मस्त आहे. बोला. करतो बघ लोक खरं.